सर्वांना नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संचमान्यता कशी पाहावी तसेच संचमान्यता रिपोर्ट कशा प्रकारे डाउनलोड करायचा याविषयी माहिती पाहणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे आणि या ठिकाणी आपण ww.education.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला आपण काय करायचं आहे, भेट द्यायची आहे. या संकेतस्थळाला आपण भेट दिल्यानंतर आपल्यासमोर पहा, शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं हे पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला Student Portal, स्कूल पोर्टल आणि स्टाफ पोर्टल बरोबर संच मान्यता हा देखील टॅब दिसत आहे. आपण संच मान्यता टॅबवर क्लिक करायचं आहे. संच मान्यता टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपणाला आपल्या शाळेचा युजर ID, password आणि या ठिकाणी दिसणारा कॅप्चा टाकून सर्वप्रथम लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा, काही सूचना येणार किंवा अशी माहिती येणार आहे, ती आपण सर्वप्रथम वाचन करायचे आहे. माहितीचे पूर्ण वाचन झाल्यानंतर आपण ओके या बटनावर क्लिक करायचं आहे. ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं आपल्या शाळेचं आपल्यासमोर एक पेज येणार आहे. या ठिकाणी आपल्याला दोन टॅब दिसत आहे. एक आहे सँक्शन पोस्ट आणि दुसरा आहे SM over status. त्यापैकी आपण जर SM over स्टेटसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला पहा, SM is over म्हणजे संच मान्यता पूर्ण झाल्याचं आपल्याला ग्रीन पट्टीमध्ये लिहून येत आहे. त्यानंतर आपण जर सँक्शन पोस्ट या टॅबवर क्लिक केलं तर आपल्याला आपल्या शाळेची संच मान्यता या ठिकाणी अशा प्रकारे पाहता येणार आहे. हा पहा, आपल्या समोर आपल्या शाळेचा संच मान्यतेचा रिपोर्ट असणार आहे. यामध्ये मागच्या 2 वर्षाची अकॅडमिक इयरची आपल्याला या ठिकाणी संच मान्यता दिसत आहे. अकॅडमिक इयर मागच्या 2 वर्षाचे दिसत आहे. त्याबरोबर मीडियम आहे मराठी. त्याचबरोबर त्याच्या बाजूला जर पाहिलं तर आपण इनरॉलमेंट म्हणजे आपल्या शाळेची पटसंख्या दोन्ही वर्षामध्ये कशा प्रकारची आहे ते दिसत आहे. या ठिकाणी आपल्याला 1 ते 5 तसेच 6 ते 8, 9 ते 10 आणि 11 ते 12 वर्गांची पटसंख्या दिसत आहे. त्याचबरोबर आपण जर खाली पाहिलं तर त्याचे दोन भाग आहेत, मागच्या वर्षीचा आणि त्याच्या मागच्या वर्षीचा. तर त्यामध्ये आपल्याला मंजूर पद म्हणजे सँक्शन टीचिंग पोस्ट याविषयी माहिती दिसत आहे. त्यामध्ये हेडमास्टर, असिस्टंट टीचर किंवा सुपरवायझर असेल, ग्रॅज्युएशन टीचर असतील किंवा अंडर ग्रॅज्युएट टीचर असतील, त्यांच्याविषयीची संपूर्ण माहिती आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. आणि आपण जर त्याखाली पाहिलं तर कार्यरत पद देखील आपल्याला या रिपोर्टमध्ये दिसत आहेत. तर अशा प्रकारे आपण संच मान्यता रिपोर्ट कशा प्रकारे पाहायचा याविषयी माहिती पाहिली. जर आपल्याला हा संच मान्यता रिपोर्ट आपल्याला डाउनलोड करून घ्यायचा असेल तर या ठिकाणी आपल्याला डाउनलोड हे टॅब किंवा डाउनलोड हे ऑप्शन हे आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. तर त्यासाठी आपण एक आयडिया करू शकतो. आपल्यासमोर जो हा रिपोर्ट आहे त्याचा आपण आपल्या मोबाईलमध्ये स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या शाळेचा संच मान्यता रिपोर्ट पाहता देखील येते आणि ती मिळवता देखील येते. आपण जर आपल्या शाळेची संच मान्यता रिपोर्ट जर आपण लॅपटॉपमध्ये पाहत असतील तर पहा, या ठिकाणी देखील आपल्याला डाउनलोडसाठी ऑप्शन नाही. त्यावेळेस आपण काय करायचं, सँक्शन पोस्टवर क्लिक केल्यानंतर पहा, आपल्याला अशा समोर संचमान्यता रिपोर्ट येणार आहे आणि आपण आपल्या लॅपटॉपच्या कंट्रोल पी या कीचा जर वापर केला तर आपल्याला प्रिंटसाठी ऑप्शन येणार. पहा, प्रिंट हे ऑप्शन आपल्याला दिसत आहे. आपण काय करायचं आहे? प्रिंट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. प्रिंट या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर आपण ते PDF स्वरूपामध्ये आपल्या लॅपटॉपला सेव्ह करू शकतो आणि सेव्ह केलेली फाईल आपण अशा प्रकारे शेअर देखील करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या शाळेची संचमान्यता रिपोर्ट कशा प्रकारे पाहायचा आणि त्याची प्रिंट कशा प्रकारे मिळवायची किंवा डाउनलोड करायची याविषयी संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आम्ही आपल्यासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.